अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला असून लंडनला जाणारे विमान टेक ऑफ नंतर कोसळले असून शंभरपेक्षा जास्त मृत्यूची संख्या असल्याची भीती वर्तवली जात आहे. प्रवाशांची यादी समोर आली असून ज्यामध्ये भारतीयांसह इतर देशांचे नागरिक देखील होते. अहमदाबाद विमानतळ तात्पुरते बंद ठेवण्यात आले आहे. आज या भीषण विमान अपघाताने अहमदाबादवरून लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान टेक ऑफ नंतर अवघ्या दोनच मिनिटात कोसळले. या घटनेमुळे संपूर्ण शहरात भीती आणि चिंतेचे वातावरण निर्माण झाले. या अपघातात शंभरहून अधिक लोकांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. तसेच मृतांचा आकडा आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता नुकतंच या विमानात प्रवास करणाऱ्यांचा संपूर्ण प्रवाशांची यादी समोर आली होती. खासदार सुनील तटकरे यांच्या घरातील एक व्यक्ती अहमदाबादमध्ये अपघात झालेल्या विमानामध्ये असल्याची माहिती समोर आली असून गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाचे बोईंग सातशे सत्याऐंशी आठ विमान कोसळून अपघात झाला आहे. या प्रवासी विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते, ज्यामध्ये अनेक विदेशी प्रवासीही सामील होते. हे विमान लंडनला जात होते, परंतु टेक ऑफ नंतर अगदी पंधरा मिनिटात विमानाचा अपघात झाला. या अपघातामध्ये शंभरहून अधिक प्रवासी मेल्याचे म्हटले जात आहे. आता खासदार सुनील तटकरे यांच्या घरातील देखील एक सदस्य विमानात असल्याची माहिती समोर आली आहे. बारा क्रू मेंबर्स आणि दोनशे तीस प्रवासी. बारा क्रू मेंबर्सपैकी एक अपर्णा महाडिक या खासदार सुनील तटकरे यांच्या सख्खा भाचा अमोल याची पत्नी आहेत. तसेच क्वालिव Kunder first officer Sumit Sabharwal, Shraddha Dhawan cabin executive, Deepak Pathak cabin executive, Irfan Shaikh, Nanthem Singren, Maithili Patil आणि मनीषा थापा अशी क्रू मेंबर्सची नावे. अहमदाबाद येथील अपघाताने सर्वांनाच धक्का बसला आहे. टेक ऑफ नंतर अवघ्या पंधरा मिनिटातच एअर इंडियाचे विमान कोसळले असून गुजरातच्या अहमदाबाद येथे एअर इंडियाचे बोईंग सातशे सत्याऐंशी आठ विमान कोसळले असून या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते, ज्यामध्ये अनेक विदेशी प्रवासी सामील होते. हे विमान लंडनला जात असून परंतु टेक ऑफ नंतर अपघात झाला. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून घटनास्थळी बचाव आणि एअर इंडियाचे विमान अहमदाबाद विमानतळावरून टेक ऑफ केलं होतं. त्यानंतर पंधरा मिनिटात हे विमान मेघानी नगर परिसरातील मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर जाऊन आदळलं. समोर आलेल्या माहितीनुसार टेक ऑफ केल्यानंतर विमानाच्या दोन्ही इंजिनला पक्षी धडकले, त्यामुळे विमानाचे दोन्ही इंजिन अचानक बंद झाले. पायलटला इंजिनमध्ये बिघाड झाल्याचे कळताच त्याने इमर्जन्सीचा सिग्नल दिला होता, पण दोन्ही इंजिन एकाच वेळी बंद झाल्यामुळे विमान जाऊन आदळले. या अपघातात बारा क्रू मेंबर्स आणि दोनशे तीस प्रवासी होते. यांनी एकशे एकोणसत्तर प्रवासी भारतीय होते, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, एक कॅनेडियन आणि सात पोर्तुगीज नागरिक होते. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
अहमदाबाद येथे एअर इंडियाच्या फ्लाईट ए वन एकशे एकाहत्तरचा भीषण अपघात झाला असून लंडनच्या गॅटविक विमानाकडे जाणारे हे विमान मेघानी नगर येथील बी जे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर कोसळले असून विमानात भीषण आग लागली आणि हॉस्टेलचा मोठा भाग उद्ध्वस्त झाला. गुजरातच्या अहमदाबादमध्ये एक मोठी धक्कादायक दुर्घटना घडली. गुरुवारी एअर इंडियाचे फ्लाईट क्रमांक ए वन एकशे एकाहत्तरचा मोठा अपघात झाला असून हे अहमदाबादमधून लंडनमधील गॅटविकला जाणारे विमान होते. मात्र टेक ऑफ नंतर काही क्षणातच मेघानी नगर येथील निवासी परिसरात असलेल्या बी जे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलच्या इमारतीवर हे विमान आदळले. भीषण आग लागल्यामुळे सर्वत्र धूर पाहायला मिळाला. या अपघाताची अनेक छायाचित्रे समोर आली असून यामुळे दुर्घटनेत साधारण वीस विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. मात्र अद्याप याबद्दलची अधिकृत माहिती समोर आलेली नाही. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. आणि यानंतर आता आपण पाहणार आहोत विविध राज्यातील बातम्या.